या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. तहसीलदार भुसावळ यांची जंगलामध्ये 2 किलोमीटर पायी जाऊन अवैध उत्खननावर छापा टाकत कारवाई केली आहे. भुसावळ जळगाव सीमेवरील नदीकाठच्या जंगलात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक थांबवण्यासाठी तहसीलदार श्रीमती नीता लबडे यांनी स्वतः पुढाकार घेऊन आपल्या पथकासह 2 किलोमीटर जंगलात पायी जाऊन केलेल्या धाडसी कारवाईचं सर्वांनाच कौतुक आहे आणि प्रेरणा सुद्धा मिळाली. तसंच एक जेसीबी आणि 7 डंपर इथे जप्त करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आलेले आहेत. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पंचवटी भागातील रामवाडी पुलाजवळ बेलेश्वर महादेव मंदिराच्या भागात सोमवारी बिबट्याचं दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. बिबट्याचा मुक्त संचार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून पिंजरा लावून बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांमधून केली जात होती. शहराच्या बाह्य भागामध्ये बिबट्याचं वारंवार दर्शन होत असतं. आता मात्र थेट रामवाडी पुलाजवळच बिबट्याचं दर्शन झाल्यानं भीतीचं वातावरण पसरलं होतं. याच दरम्यान 8 दिवसांपूर्वी हनुमानवाडी श्रद्धा लॉन्स पाठीमागे असलेल्या बेंडकुळे मळ्यामध्ये बिबटा दिसला होता. तसंच मागील महिन्यात सुद्धा याच मळ्यामध्ये बिबट्यानं वासराची शिकारही केली होती. तर सोमवारी 30 जून रोजी रामवाडी पुलानजीकच्या बेलेश्वर महादेव मंदिराच्या बाजूला असणाऱ्या रामवाडी नागरी वस्तीच्या जवळ बिबट्या आढळून आला होता. हरी बेंडकुळे यांच्या गोठ्याजवळ देखील बिबट्याचं दर्शन झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे वन विभागानं बिबट्याला पिंजरा लावून जेरबंद करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होतीये. त्यामुळे लवकरात लवकर या बिबट्याला पकडावं आणि त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यात यावं असं म्हटलं जात आहे. बुलेट चोरणाऱ्या टोळीतील 2 जणांना स्थानिक गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलं असून 14 बुलेट जप्त केलेले आहेत. धुळे स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. धुळे जिल्ह्यासह पुणे, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यातून बुलेट मोटरसायकल चोरणाऱ्या टोळीतील 2 बुलेट राजा चोरट्यांना जेरबंद करण्यात आले. हर्षवर्धन जगदाळे असे या मुख्य संशयित आरोपीचं नाव असून त्याच्याकडून एकूण 14 चोरलेल्या बुलेट मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत, ज्याची किंमत मोठ्या प्रमाणात सांगितली जाते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हर्षवर्धन जगदाळे हा चोरीची बुलेट मोटरसायकल वापरत असल्याची माहिती मिळाली होती आणि याच माहितीच्या आधारे पथकानं त्याला शिरपूर शहरातील करवंदन नाका परिसरातून ताब्यात घेतलं. सखोल चौकशी अंती त्यानं त्याचा साथीदार किरण कोळी याच्या मदतीनं पुणे, नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातून 14 बुलेट मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली.
जगदाळे हा स्वतःला परिसरात बुलेट राजा म्हणून वावरत होता. पोलिसांनी त्याच्याकडून लपवून ठेवलेल्या सर्व 14 बुलेट या हस्तगत केलेल्या आहेत आणि पुढील तपास सुरू करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. धुळ्यामध्ये लहान पाल्यांना दुचाकी देणं आपल्या पालकांना चांगलंच महागात पडलं आहे. वाहतूक विभागानं दंडात्मक कारवाई केलेली आहे. पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख यांनी ही कारवाई केली. धुळे शहरातील वाहतूक नियमांना धाब्यावर बसून अल्पवयीन मुलांकडून दुचाकी चालवण्याचे प्रकार सर्रास वाढल्यानं धुळे वाहतूक पोलिसांनी कठोर पाऊल उचललं. 18 वर्षांपेक्षा कमी वयाच्या पाल्याला दुचाकी वाहन चालवण्यासाठी देणाऱ्या पालकांनाच मोठा दंड ठोठावण्यात आलाय. या कारवाईमुळे नियमभंग करणाऱ्या पालकांचे धाबे दणाणले आहे. परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धुळे वाहतूक विभागानं इंदिरा गार्डन परिसरात विशेष मोहीम राबवली आणि या मोहिमेत 18 वर्षांपेक्षा कमी वयाचे दुचाकीस्वार आढळून आले. त्यांच्या पालकांवर तत्काळ कारवाई करण्यात आली. पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना याबाबत पालकांना आवाहनही केलंय. पत्रकार अजय शेलार धमकी प्रकरणी 3 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. टिटवाळा इथे पत्रकारितेच्या क्षेत्रात निर्भीडपणे काम करणारे आणि सरकारी माती चोरीचा पर्दाफाश करणाऱ्या पत्रकार अजय शेलार यांना सोशल मीडियाद्वारे धमकी दिल्यानंतर याबाबत कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या तिघा पदाधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. विशेष म्हणजे कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये या कायद्याअंतर्गत नोंदवण्यात आलेला हा पहिलाच गुन्हा ठरलेला आहे. 18 जून रोजी शेलार यांनी प्रकाशित केलेल्या सरकारी मातीची खासगी विक्री या बातमीनं प्रशासनात खळबळ माजवली होती. त्यानंतर संदीप नाईक या इसमानं 27 जून रोजी फेसबुक लाईव्ह करून आपल्या सहकाऱ्यांसमवेत शेलार यांना अजय शेलार पुन्हा आमच्या बातम्या लावशील तर समजून घे, आमच्या बातम्या करशील तर लक्षात ठेव अशी थेट धमकी दिली होती. तसंच समाज माध्यमांवर त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला होता. या संपूर्ण प्रकारामुळे शेलार यांचे प्राण धोक्यात आले होते. पत्रकारितेच्या स्वातंत्र्यालाच आव्हान उभं राहिलं होतं. शेलार यांनी या संदर्भात कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये लेखी तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतर पोलीस प्रशासनानं तातडीनं कारवाई करत पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टीचे राज्य संघटक मंत्री संदीप नाईक, राजेंद्र जाधव, अनंता कोल्हे या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.